नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. अर्थ व सांख्यिकी विभागाचा जो result आहे हा लागलेला आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. Investigator, statistical assistant, assistant research officer या तीनही पोस्टचा result, सुधारित result त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेला आहे. जेव्हा त्यांनी या तीनही पोस्टचा result UPLOAD केलेला होता त्यामध्ये त्यांनी मार्क्स ॲड केलेले नव्हते, म्हणून त्यांनी आता सुधारित result हा वेबसाईटवर अपलोड केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी आता प्रत्येक कॅन्डिडेटचे मार्क्स त्या लिस्टमध्ये ॲड केलेले आहे. बघा त्यांनी सुधारित result कसा अपलोड केला आहे ते. बघा, हा आहे इन्व्हेस्टिगेटर ग्रुप सीचा result. यामध्ये त्यांनी फक्त मार्क्स ॲड केलेले आहे, बाकी जो result आहे तो जसाचा तसाच आहे, फक्त यामध्ये मार्क्स ॲड झालेले आहे. असाच त्यांनी बाकी दोन्हीही पोस्टचा result UPLOAD केलेला आहे, स्टॅटिस्टिकल असिस्टंट आणि असिस्टंट रिसर्च ऑफिसर या पोस्टचा. बघा, इन्व्हेस्टिगेटर ग्रुप सीमध्ये one eighty one eighty two हे हायेस्ट मार्क्स आहेत आणि त्यानंतर बघा त्यांनी नाईंटी सिक्सवाला पण कॅन्डिडेट घेतलेला आहे. यामध्ये त्यांनी कॅटेगरी सांगितलेली नाही, तो कोणत्या कास्टचा आहे आणि कोणत्या कॅटेगरीनी फॉर्म भरलेला आहे. ही आहे इन्व्हेस्टिगेटर ग्रुप सीची लिंक लिस्ट. त्यानंतर बघा स्टॅटिस्टिकल असिस्टंटची लिस्ट. यामध्ये हायेस्ट कॅन्डिडेटला एकशे शहात्तर एवढे हायेस्ट कॅन्डिडेटला मार्क्स आहे. नंतर ही आहे असिस्टंट रिसर्च ऑफिसरची लिस्ट. यामध्ये एकशे बहात्तरवाला हायेस्ट आहे. तुम्ही जर सुधारित result चेक केलेला नसेल तर मार्क्स चेक करून घ्या. तुमचं जर कोणत्या पोस्टसाठी जर सिलेक्शन झालं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचं कोणत्या पोस्टसाठी सिलेक्शन झालं, तुमची कॅटेगिरी काय आहे आणि तुम्हाला किती मार्क्स आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही जर सुधारित result चेक केलेला न नसेल तर चेक करा, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.